मनी लॉन्ड्रिंग करत एका वृद्ध इसमाला फसवणाऱ्या दोन आरोपींना तुम्ही पकडले, काय सांगाल?
ठाणे शहरातील वागळे इस्टेट पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील रहेजा कॉम्प्लेक्स येथे एक 86 वर्षाचे वयोवृद्ध इसम राहतात. त्यांना तुम्ही मनी लॉन्ड्रिंग केलेले आहे. तुमच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि इन्स्पेक्टर पांडे त्याचा तपास करत आहेत अशी माहिती देऊन तुम्ही हाऊस अरेस्ट झालेला आहात. घराच्या बाहेर जर तुम्ही पडलात तर तुम्हाला अटक केली जाईल व ही अटक तुम्हाला टाळायची असेल तर, तसेच तुमच्या विरुद्ध निघालेले वॉरंट जर कॅन्सल करायचं असेल तर तुम्हाला आम्ही सांगतो ती प्रोसिजर फॉलो करावी लागेल असे सांगून त्या वयोवृद्ध इसमाच्या बँक अकाउंटमधील 8,65,000 रुपये RTGS करण्यास सांगितले. सदरचे अमाऊंट त्यांनी RTGS केल्यानंतर सदर वयोवृद्ध इसमाच्या नातेवाईकांना, मुलीला हे लक्षात आलं की आपल्या वडिलांची फसवणूक झालेली आहे. त्यांनी वागळे इस्टेट पोलीस स्टेशन येथे संपर्क साधून गुन्हा दाखल केला. वागळे इस्टेट पोलीस स्टेशनने त्या संदर्भात अधिक तपास केला असता हे पैसे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ येथील एका खात्यावर गेल्याचे समजले. त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता ते कॉलेजचे विद्यार्थी असल्याचं लक्षात आलं. त्या विद्यार्थ्यांकडून त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेतल्यानंतर आम्हाला याच्यामधील खऱ्या आरोपींची माहिती मिळाली. त्या आरोपींना पकडण्यासाठी पोलिसांनी तिथे थांबून ज्या मुलांचा वापर करण्यात आला होता त्या मुलांमार्फत त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलं. तिथे उत्तर प्रदेशमधल्या लखनौ इथून ट्रान्सफर वॉरंटद्वारे त्यांना इथे आणून इथे या गुन्ह्यामध्ये अटक केलेलं आहे. सदर आरोपितांकडून आपल्याला गुन्ह्यामध्ये गेलेल्या 8,65,000 पैकी 5 लाख 5.5 लाखापेक्षाही जास्त रक्कम ताब्यात मिळालेली आहे. एक सँट्रो कार 8 लाख रुपयाची कार मिळालेली आहे. तसेच सदर आरोपींनी वापरात असलेले दोन्ही आरोपींकडे असलेले 5 मोबाईल्स मिळालेले आहेत, 6 सिम कार्ड्स मिळालेले आहेत. तसेच आरोपींकडे आपल्याला 20 डेबिट क्रेडिट कार्ड्स मिळालेले आहेत आणि यांच्याकडे 9 चेकबुक मिळालेले आहेत. या आरोपींपैकी एक आरोपी बीटेक झालेला आहे, तसेच एकाने BSc केलेला आहे. तसेच हे आरोपी क्रिप्टोकरन्सी खरेदी करत होते. तर या क्रिप्टोकरन्सी यांनी किती खरेदी केलेली आहे आणि ही क्रिप्टोकरन्सीचे हे कशा प्रकारे इन्व्हेस्ट पैसे गुंतवत होते याची माहिती घेण्याचं काम चालू आहे.
सर, आरोपींचा काही बॅकग्राऊंड आहे का? यापूर्वी देखील कुठे गुन्हा दाखल आहे?
ती घेतली असता यांनी 59 अकाउंट्स पैसे ट्रान्सफर करण्यासाठी वापरलेले आहेत आणि यांच्या विरुद्ध असे एकूण 59 ठिकाणी तक्रारी भारतातल्या विविध पोलीस स्टेशनला तक्रारी प्राप्त आहेत.
सर, एवढा उच्च शिक्षित असलेले दोन आरोपी नेमकं हे संपूर्ण गुन्हा करण्यामागचं कारण काय काय समजलं?
आर्थिक लालच, याच उद्देशाने पैसे कमवण्याची लालसा या उद्देशानेच यांनी हे केलेले आहे असं दिसून येत आहे. हे प्रथमदर्शनी दिसून येत आहे.
सर, डिजिटल अरेस्ट केले असं सांगून नागरिकांना फसवलं जातं, तर तुम्ही लोकांना आवाहन काय करता?
अशा प्रकारचे फोन आल्यानंतर आपण त्यावर रिस्पॉन्स देणं अतिशय चुकीचं आहे. कुणीही डिजिटल अरेस्ट आतापर्यंत कुणाला असं भारतात होत नाही. त्यामुळे पोलीस ज्या सायबर फ्रॉड होतात त्याबाबतचे जे वेळोवेळी सूचना देत असतात त्याच्यावर सर्वांनी लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे.
आरोपींना जे विक्टीमचे डिटेल्स मिळाले ते कसे तरी मिळाले त्यांना?
आरोपी हे कॉलेजमध्ये जाऊन काही मित्रमैत्रिणी जमा करून त्यांच्याद्वारे कुणाला टार्गेट करायचं किंवा कुणा बोलता बोलता माहिती घेऊन त्यांच्याकडून हे अशा प्रकारे कोण तयार होतो पैसे देण्यासाठी, असा जो तयार होईल त्याच्याकडून आता ती माहिती घेण्याचं काम चालू आहे.